नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ठाणे जिल्हा कुस्ती निवड चाचणी स्पर्धेस मोठ्या उत्साहात सुरुवात. आज दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ठाणे जिल्हा कुस्ती निवड स्पर्धा दोन हजार पंचवीस चे आयोजन वासिंद येथे स्वामी विवेकानंद नगरमधील मैदानात करण्यात आले असून या स्पर्धेच्या पूर्वसंध्या कार्यक्रमांतर्गत आज शनिवार सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत खेळाडूंची वजन मापे घेऊन अधिकृत नोंदणी करण्यात आली. यावेळी जवळजवळ शंभर ते एकशे पंचवीसच्या दरम्यान पुरुष गटातून खेळाडूंची नावे नोंदविण्यात आली. नोंदणी प्रक्रियेदरम्यान राष्ट्रीय पंच श्रीराम पाटील आणि ठाणे जिल्हा तालीम संघाचे सचिव प्रकाश गोंधळी सर यांनी उपस्थित कुस्तीपटूंना मार्गदर्शन केले. तसेच पंच डॉक्टर तपन पाटील, श्रीराम रोंढल, जयनाथ पाटील, महेंद्र जाधव, दीपक ठाकरे, पौर्णिमा धिरडे आणि सतीश म्हात्रे यांनी कुस्तीवीरांची नोंदणी प्रक्रिया पार पाडली. मार्च तेवीस दुसऱ्या दिवशी होणाऱ्या या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी शहापूर कुस्ती संघाचे पदाधिकारी जयराम चंदे, गणेश काठोळे, साईनाथ तरणे, प्रणिती गोंधळी यांचीही महत्त्वपूर्ण भूमिका राहिली. तसेच स्वामी विवेकानंद सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष यशवंत अमृतकर, कार्याध्यक्ष नंदू भोसले, उपाध्यक्ष अविनाश पाटील आणि सचिव प्रभाकर गोळे यांनी होणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन करून सहभाग नोंदवला. तर वासिंदमधील थोर समाजसेवक संजय सुरळके यांनी आपली उपस्थिती नोंदवून सहभाग नोंदवला. या निवड चाचणी स्पर्धेचे वासिंदमध्ये प्रथमच आयोजन होत असल्याची माहिती प्रकाश गोंधळे सर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. या स्पर्धेमधून निवडले जाणारे कुस्तीपटू ठाणे जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करतील, त्यामुळे कुस्तीप्रेमींसाठी हा अत्यंत महत्त्वाचा सोहळा ठरणार आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.